आणि कृषी अधिकारी प्रत्येक ज्याचं नुकसान झाले त्याला नक्की दिलं पाहिजे पहिल्यांदा आणि आता शेवटी एक किलोमीटर वगैरे असं काय आहे का ना काही ठिकाणी पाऊस कमी जरी असला तर आता नदीमुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे वड्यामुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे तुम्हाला दोघांची एक कसोटी तुम्हाला मी मग मी सांगितलं की ऐकलं नाही मला माहित नाही या दोघांनी खरं बिचारा शेतकरी अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करायला यांना पूर्ण करण्याचं काम संधी परमेश्वरांनी दिली काय आपला दुर्दैव आहे शेतकऱ्यांना दुर्दैव का ना आधी पण अधिकाऱ्यांना दोघाला पण पुण्य सगळ्याच अधिकाऱ्यांना पुण्य करण्याची संधी परमेश्वरांनी दिली पण दिली त्यामुळे तुम्ही दोघं या भागातला या तालुक्यातला या छत्रा जिल्ह्यातल्या एकही एकराचा पंचनामा कशा मी गुंटेचा म्हणलोय कुणाचाही पंचनामा जेवीन वाहून गेली असेल ते खरड ते त्या जमिनीचं उही करा कुणाचे शेळे मेंढ्या वाहून गेले असतील त्याचा उल्लेख करा गाई वाहून गेले असतील त्याचा पंचनामा करा ना ड्रीप गेला असेल त्याचा पंचनामा करा मोटर मोटर जे जे नुकसान झाले ते सगळं त्याच्या